नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वसई न्यायालयाला न्यायाची गरज आहे. कोर्टाचं कामकाज सुचारू व्हावं यासाठी सरकारकडून नव्या जागेची उपलब्धता करावी, अशी मागणी वसईतील सर्व वकील संघटनांनी एकत्र येऊन आंदोलनाद्वारे मांडली आहे. वसई कोर्टाची इमारत जर्जर अवस्थेत आहे. न्यायाधीश, पक्षकार आणि कोर्टातील फाईल्ससाठी पुरेशी जागा नाही. जनरेटरची सोय नसल्याने कोर्टाच्या फाईल्स उपलब्ध होत नाहीत आणि कामकाजात अडथळे येतात. नवीन सुसज्ज इमारतीची मागणी वकील गेल्या अनेक वर्षांपासून करत आहेत. वसईच्या सर्वे नंबर तीनशे शहात्तरमध्ये उच्च न्यायालयाने इमारत निर्माणाची मंजुरी दिली आहे. मात्र सरकारी पातळीवर कोर्टाच्या नावावर जमिनीचं हस्तांतरण होण्यात उशीर होत आहे. सरकारने लवकरात लवकर ही जमीन कोर्टाच्या नावावर हस्तांतरित करून सुसज्ज इमारतीचं निर्माण करावं. न्यायाधीशांची संख्या वाढवून न्यायालयीन प्रकरणांचं लवकर निपटारा व्हावा, अशी वसईच्या वकिलांची ठाम मागणी आहे.
सर, आंदोलनाची भूमिका सांगा आणि रॅली बाबतची माहिती द्या.
आज आम्ही इथे आंदोलन केलेले आहे. हे नवीन बिल्डिंगसाठी जे प्रलंबित आहे आणि होत नाही, त्यासाठी आम्हाला आज रोडवर उतरावं लागलं आणि आंदोलन करावं लागलं, कारण पुढे इलेक्शन आहे आणि जे आचारसंहिता लागली तर हे जे आम्ही मेहनत केलेली आहे, हे जागा जे सँक्शन झालेली आहे, ही होणार नाही आणि त्यासाठी आम्हाला सर्व वकिलांना आज आंदोलन करावं लागत आहे आणि शासनाकडून ही जागा त्वरित आम्हाला मान्य करावी आणि जे त्वरित ते सही करून आमच्या अ, कोर्टाचे याचे सातबारा कोर्टाचे नाव चढवावं, त्यासाठी आज आंदोलन केलेलं आहे आणि सर्व आम्ही एकत्रितपणे सर्व वसई कोर्टचे वकिलांनी आंदोलन दिलेले आहे.
हा फक्त आंदोलन आहेत की कामं पण बंद केलेले आहेत?
नाही, काम चालू आहे. काम चालू, काम बंद करू शकत नाही आम्ही. काम बंद करू शकत नाही. आंदोलन आहे, ते कंटिन्यू राहणार.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.